जायकवाडी धरण किती भरलं याकडं संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष असतं. सध्या जायकवाडी धरणात आवक येत आहे, ती संथ गतीने सुरू आहे. असं असलं तरी आवक येणं ही दिलासादायक बाब आहे. या आवकमुळं जायकवाडी धरणाचा पाणीसाठा वाढत आहे. पाणीसाठा वाढत असल्याने लोकांना दिलासा मिळतोय. जायकवाडी धरण पूर्ण भरावं अशी इच्छा सर्वांची आहे. सध्या जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आज रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात सात हजार सहाशे सहासष्ट क्युसेकने आवक येत आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा एक हजार तीनशे चौतीस पूर्णांक सातशे एकतीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. यात जिवंत पाणीसाठा सध्या पाचशे शहाण्णव पूर्णांक सहाशे पंचवीस दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. आपलं जायकवाडी धरण सत्तावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के भरलं आहे. जायकवाडी धरण मागील वर्षी याच दिवशी चौतीस पूर्णांक अठरा टक्के भरले होते.